धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली आहे. रनिंग दरम्यान त्रास होऊन एका प्रशिक्षणार्थीचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी घडली. मृत प्रशिक्षणार्थी हे माजी सैनिक होते. पोलीस प्रशिक्षण केंद्राचे बाहेर उभे असलेले पत्रकार. सविस्तर वृत्त असे की पंकज लक्ष्मणराव घावट, वय बेचाळीस, मूळचे सावळापूर, तालुका अचलपूर येथील रहिवासी होते. ते नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण घेत होते. रनिंग करताना काही प्रशिक्षणार्थी. ट्रॅकचे दृश्य. दररोजप्रमाणे आज सकाळी पावणे सहा वाजता सर्व प्रशिक्षणार्थी रनिंगसाठी गेले होते. रनिंगनंतर परतताना लेनिन चौकाजवळ पंकज घावट यांना अचानक त्रास होऊ लागला. सहकाऱ्यांनी तत्काळ त्यांना रस्त्याच्या कडेला बसवले आणि पोलीस व्हॅनद्वारे जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या मृत्यूमागचं नेमकं कारण शवविच्छेदन अहवालानंतरच स्पष्ट होईल, असं प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख विजय पवार यांनी सांगितलं आहे. मात्र या घटनेवर आता संशय निर्माण झाला आहे, कारण पत्रकारांना केंद्राच्या प्रवेशद्वारावरच रोखण्यात आलं. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. प्रशिक्षणार्थींचा जमाव नाराजी व्यक्त करताना घटनेनंतर इतर प्रशिक्षणार्थ्यांमध्ये आक्रोश पसरला आहे. काही जण असेही सांगत आहेत की पंकज घावट यांना प्रशिक्षणादरम्यान पनिशमेंट देण्यात आली होती, त्यानंतरच ही घटना घडली. सध्या धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रात सहाशे एकोणपन्नास प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. दररोज सकाळी शारीरिक प्रशिक्षण घेतले जाते. अशा दुर्घटनांमुळे प्रशिक्षणाच्या पद्धतीवर आणि सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. G D news.